दोन दोन म्हणजे किती होते? हा हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना सकाळी इथं माझी देवपूजा झाली. आजचा दिवस जो होता तो होता वटपौर्णिमेचा. छान साईडच्या ताईने फुलं, बेल, सोबतच आंबे आणि अजून पानं विड्याचे ह्या सगळ्या गोष्टी आणून दिल्या होत्या. ब- दादा घरी नव्हते त्याच्यामुळे त्यांना विचारलं आहे का म्हणून तुमच्याकडे, आणि मग त्यांनी एका पॉलिथिनमध्ये सगळ्या गोष्टी आणून दिल्या. त्यानंतर इथे मी आरतीचं ताट काढलेलं होतं. दिवा जो आहे तो तिथेच ठेवावा लागतो, त्याच्यासाठी दिवा, ओटीचं सामान, हळदी कुंकाचं करंड, त्यानंतर विड्याचं पान, त्याच्यावर सुपारी, एक रुपयाचा शिक्का, रांगोळीसुद्धा घेतली आहे. प्रसादासाठी साखर, शेंगदाणे आणि त्यानंतर धागा वगैरे जो गुंडाळा लागतो तो वगैरे हे सगळं घेतलं. आरतीचं ताट झालं रेडी. आणि मग व्हिडिओ जो आहे तयारीचा तो मी शेअर करणार होती, पण आमच्याकडे ना आत्तासुद्धा लाईट नव्हती. इथे मी तयारी केली पूर्ण अंधारात, म्हणजे आहे उजेड दिवसाचा, पण बिना फॅननी तयारी करणं म्हणजे अजूनच ते मेकअप करायच्या वेळेस ना आणखी गोंधळल्यासारखं होते. तरीही केली कशी बसी आणि मग निघाली, लॉक करून निघाली कारण घरी कोणी नाही आहे. Smitu स्कूलमध्ये गेला आणि रिदू होता त्या मुलीसोबत खेळत, साईडची मुलगी आहे तिच्यासोबत छान असा खेळत होता, म्हणून मग माझी ही तयारी थोडीशी झाली निवांत. तर इथे ना तीन झाले असे घेऊन, माझं एक ताट झालं, एक कटोऱ्यामध्ये जे काही आपल्याला लागते ओटीसाठी गहू आणि त्याच्यामध्ये आंबे आणि त्यानंतर एक गडव्यामध्ये पाणी, तर असं तीन. तर साईडच्या मुलीला मी मदतीसाठी बोलवलं, सोबतच म्हटलं थोडासा व्हिडिओसुद्धा ती घेऊ शकेल, थोडी मोठी आहे लग्नाएवढी, म्हणून म्हटलं चल तू माझ्यासोबत. तर तिला मी घेऊन चाललेली होती. तर इथे आम्ही पोचलो होतो, अगदी जवळच आहे आपल्या ज्या क्वार्टरच्या समोर एकदम असं गार्डन आहे ना, ते गार्डन पार केलं की मग तिकडे हे वडाचं झाड आहे. तर हे क्वार्टर जे आहे हे बिल्डिंगचे क्वार्टर्स आहे आणि कॉलनीतच वडाचं झाड आहे अगदी जवळ, त्याच्यामुळे चप्पल वगैरे घालून काही यावची गरज पडली नाही. आणि रिदूला काहीतरी वेगळं वाटत होतं. स्मितूसुद्धा विचारत होता तिकडून आल्यावर, मम्मी तू अशी पूजा केली का, कारण त्याच्या शाळेजवळ पण एक झाड होतं, तिथे बायका ज्या आहेत त्या पूजा करत होत्या. तेव्हाच तो मला विचारत होता, मम्मी तुझी अशी पूजा झाली का, नसेल झाली तर मी तुझ्यासोबत येईल असं, कारण त्यांनी बघितलं आहे ना. आणि जे जे आपण गोष्टी करतो ह्या मुलांना लक्षात राहतेच. तर इथे सगळ्या बाया बघू शकता, एक दोन तीन चार मोजून चार पाच जणी इथं दिसत आहे.
तर सगळ्यांची जी काही पूजा आहे ती लवकर आटपली, पण मला घरातले सगळे कामं करून रिधूला जेवण वगैरे देऊन मग पूजेसाठी आली मी. तसंही दहापर्यंत पहिला मुहूर्त होता, नऊ दहापर्यंत सकाळचा, त्याच्यानंतर बा साडेबारापर्यंत मुहूर्त नव्हता, म्हणून मग थांबून गेली. म्हटलं निवांत सगळे कामं करून गेलं की एक पूजा पण आपली छान शांततेत होईल. तर इथे एकटीच असल्यामुळे ना मला थोडंसं गडबडल्यासारखं गोंधळल्यासारखं होत होतं. तर इथे साईडला ज्या पातळवाल्या आजीबाई दिसत आहे ना त्यांना थोडंफार विचारून मी पूजा करत होती. तसं पूजा तर नॉर्मलच असते वडाच्या झाडाची, अशी काही खूप अशी पूजेची मांडणी विधी असं काही नसते, पण आपलं पुढे मागे सगळ्या गोष्टी होतात ना, त्या सगळ्या गोष्टी मी विचारून विचारून त्यांना करत होती आणि त्या सांगतसुद्धा होत्या. तर माझ्या आईच्या गावाकडे ना फक्त विड्याचं पान ठेवते एक रुपया आणि त्याच्यावर सुपारी असं ठेवून त्याच्यावर पूजा केली जाते आणि ओटी वगैरे मग अशीच भरल्या जाते. पण इथे वडाचं पान तोडते आणि त्या वडाच्या पानावरच ओटी वगैरे भरते. आता चार ते पाच वर्ष झाले मी इकडेच करत आहे वटपौर्णिमा, त्याच्यामुळे मग मला इथली सवय झाली. तर इथे आता वडाचं पान तोडून घेतलं आणि आता इथे छान अशी मस्त शांततेत एकटीमध्ये मी पूजा करत आहे. सोबत आजूबाजूच्या कोणी बायका नाही आहे, आमच्या लाईनमध्ये ना बाया आहेत, तर आता कुणाला म्हणजे करू करतच नाही कुणामध्ये किंवा कुणाला नाही जमत आता यायला असं झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला याला त्याला अजून लांब जाऊन विचारत बसण्यापेक्षा पटकन जाते, कारण मग माझी पूजा झाल्यावर मला परत रिधूला स्मितूलासुद्धा आणायला जायचं होतं स्कूलमध्ये. तर इथे ओटीसाठी ब्लाऊज पीस आणलेला आहे. साज शृंगारचं जे काही सामान आहे ते मी तुम्हाला आधीच दाखवलं. तर इथे गहू ठेवत आहे. ज्या भागात जे पिकते धान्य ते ठेवल्या जाते, सहसा गहू नाही तर मग तांदूळ असंच असते ओटीमध्ये. तर इथे गहू ठेवले, त्यानंतर बेल फूल असं सगळं वाहून सगळ्यात पहिले हळदी कुंकू इथे वाहिलेलं होतं. ह्या सगळ्या नॉर्मल गोष्टी आहेत. ज्या नवीन असतील पहिल्या दुसरी त्यांची वटपौर्णिमा त्यांना थोडंसं अवघड जाते, पण मग कालांतराने ह्या गोष्टीनं सगळ्या पाठ होते. जरी पाठ झाल्या तरी पण आता माझ्या लग्नाला सातवा सातवी सहावी ही वटपौर्णिमा असेल तरी पण थोडंसं प्लस मायनस होते माझ्याकडून. आणि जे हळदीचे थप्पे आपण लावतो ना झाडाला तेच राहून गेले होते. मग इतकी सगळी पूजा मांडल्यावर मग ते लावलं मी आणि नंतर मग विडा घातला, जो आपला दोरी बांधून आपण पूर्ण सात फेरे पाच फेरे असं मारतो ना, तर तो नंतर मारला. असं केलं. तर एकटीमध्ये असल्यावर ह्या सगळ्या गोष्टी होऊनच जाते. आणि रिधूचा ना मधातच इथे गोंधळ सुरू होता. त्याला ताटामध्ये दिसत होतं दूध आणि साखर, तर त्याला पाहिजे होती दूध प्यायसाठी आणि साखर खायसाठी. तर मम्मी मी दूध पितो आणि मम्मी मला साखर पाहिजे, गोगो पाहिजे असं त्याचं सुरू होतं साईडला. तर मुलं छोटे असल्याने की ह्या गोष्टी होतातच. आणि बघू शकता इकडे कसा टिक्की लावत आहे. असं वाटते की ही जर मुलगी असती तर खरंच मला एक सोबतीण झाली असती नेहमीसाठी, की चल तू हे कर ते कर. आणि ती सोबत ती मुलगी आहे ना तिलासुद्धा लावत आहे. आपलं बघून मुलं ह्या गोष्टी कधी करते ना ते मला कळतच नाही आहे. आणि बघा मी इथे विचारत आहे त्या आजीबाईंना की कसं लावू, हे पहिलं लावायचं की ते नंतर करायचं असं वगैरे विचारत आहे. आणि अशा प्रकारे छान माझी वटपौर्णिमेची पूजा जी आहे ती संपन्न झाली.
तर एकटीमध्ये येण्याचं कारण तर तुम्हाला समजलंच असेल की जे साईडच्या ताई वगैरे आहेत ते ड्युटीवाल्या आहेत, तर त्या सकाळीच येऊन गेल्या. तिच्यासोबत तिच्या घरी जी राहते मुलगी तिला मी घेऊन आली होती इथे. तर आणि त्यानंतर ना ज्या एक दोन जणी आहेत त्यांच्यामध्ये नाही करत, जी मुलगी माझ्यासोबत आहे छोटूशी, तिची आई वगैरे नाही करत ह्या गोष्टी, कारण कुणामध्ये नसते कुणामध्ये असते. तर आपल्यामध्ये आहे, आपण मराठी लोकं आहो किंवा कुठे हिंदी लोकंसुद्धा ह्या गोष्टी करते. त्यांचं आधी होते वटपौर्णिमा आणि आपली नंतर, तर अशी करत आहे. आणि कमेंट करून नक्की सांगा की माझा जो लुक आहे तो तुम्हाला कसा दिसत आहे. बिना लाईटमध्ये मी मेकअप केला, साधा सिंपल केला. मेकअप पण शेअर करायची इच्छा होती पण ते काही मला करता आलं नाही आणि व्लॉग्स पण येत नव्हते ना, त्याबद्दल खरंच खूप सॉरी. आता याच्यानंतर व्लॉग्स जे आहे ते तुटत तुटत का येईना, थोडेसे जरी रेग्युलर कामं नाही काही नाही, पण थोडं तरी मी पाच सहा मिनटाचा तरी व्लॉग जो आहे तो तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर इथे ना आता पूजा वगैरे झाली आणि तिथे ना बाजूला साईडला असं बोरीचं झाड होतं, हिरवंगार होतं आणि त्याला काटेसुद्धा होते. आणि बोरीच्या झाडाला ना छोटं जरी असेल तर काटे जे आहे ते मजबूत राहते. तर तिथून यायला थोडंसं पहिलेच त्रास आहे आणि त्याच्यानंतर तिथे काटा, बोरीचा काटा असल्यामुळे ना ते साडीमध्ये सतत सतत रुतत होतं, म्हणजे लटकत होतं आणि मग ते साडी वगैरे सगळं असं वर पकडून तिथून मग फेरा मारून यायचं होतं. आणि पहिले हे कंपाऊंड जे दिसत आहे ना गेट वगैरे ते नव्हतं आधी, जेव्हा आम्ही यायचो पहिल्या दुसऱ्या वर्षी इथे राहायला आल्यावर तेव्हा नव्हतं, आता आहे, त्याच्यामुळे थोडंसं त्रास होते. तर असो पण आहे जवळ, त्याच्यापेक्षा त्यापेक्षा अजून दुसरं काय पाहिजे, कारण जवळ असलं ना की आपलं आपलं आ, सगळं घरातलं कामं वगैरे करून ना आपण जाऊ शकतो. इथे सगळ्या बायकांना आहे, त्या बायांना हळदी कुंकू लावली, त्यांची ओटी वगैरे भरली.
कशी चालवते मी तू
मम्मी मम्मी
खूपच तेज.
तेच बैलगाडीसारखी आहे ना,
हम्म.
एवढी पण स्लो नाही चालवत मी. मग मी तर फ्रुट्सवाल्याच्या दुकानात काय झालं होतं रे पिल्लू?
खूपच पागल सारखं.
एवढं ट्रॅफिक होतं, एवढं ट्रॅफिक होतं.
मम्मी.
हा पूजा केली, सरळ गेली, त्याच्यामुळे कानातले वगैरे काही दिसत नाही आहे. न पूजा वगैरे झाली आणि आमच्याकडे ना लाईटच नाही आहे. तयारी करायला बसली तेव्हापासून लाईट नाही आहे. मी तुला आणलं स्कूलमधून आणि हा माश आहे बघा, बनानावर भिडला आहे. तर आम्ही फ्रूट्स घ्यायला गेलो, केली जायची पण ना तिथे मस्त असं ट्रॅफिक भारी होते एकदम. किती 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 दोन दोन म्हणजे किती होते? हा श्रीधू मला काढून दाखव, मला काढून दाखव रिधू.
मम्मी बटन काढून दे ना.
अण्णा कोणाला घे, तुला तुझ्यासाठी काढला रे दादानी. बापरे. हां आता तू खा. शेअरिंग शेअरिंग. बापरे, त्याला असं वाटलं माझा दादा थकून आला आहे ना रिदू. भारी बॉन्डिंग आहे दोघांची खरंच. नुसता गेला तेव्हापासून विचारते दादा कधी येते, दादा कुठे, दादा कुठे आहे ना पिल्लू, कुठे आहे तुझा दादा? आला दादा. दादाला होमवर्क किती देते दादा? किती वाजते होमवर्क घ्यायला तुझं?
मम्मी दहा. कधी कधी बारा.
रोज दहा वाजत आहे. आतापर्यंत स्मितून अर्धा तास एक तास खूप झाला अभ्यास, पण आता त्याला दोन तास कंटिन्यू बसावं लागत आहे, तेव्हा कुठं त्याचं जे काही होमवर्क आहे ना ते कंप्लीट होत आहे. ए ए ए काढू नये, खाऊन घे. Yummy yummy. चल मी तू कपडे काढ.
मम्मी बटन काढून दे.
चला आता याचं करते आणि परत फराळाचं बनवलं पण खाल्लेलं नाही आहे, आता खावंसं पण नाही वाटत आणि दोन टाईमचा उपास असते, तर बघते आता खाईल तर खाईल, नाही तर मग तसंच ठेवून देते. थोडंसं खाऊन घेते, म्हणजे मुलं पण जेवतात आणि खातात पण. तर चला करते नंतर कंटिन्यू.
त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी हे जे डोअर क्लोजर आहे हे आलेले होते, दोन तीन दिवस झाले, पण हे आल्यावर यांनी बरोबर मेजरमेंटनुसार ते कट करून तिथे क्लोज केले, तर खूप छान आहे आणि कपडा लावायची आता काही आवश्यकता नाही आहे.
हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघू शकता किती आवाज आहे. इकडे सगळी देवपूजा वगैरे झाली, आंघोळ झाली, सगळे कामं आटोपले, फक्त स्वयंपाक बाकी आहे. आणि आमच्या घरी ना नेहमी आवाज आवाज असं असते. समर वॅकेशन संपले तरी पण यांचं समर वॅकेशन काही संपलेलं नाही आहे. तुमचा तुम्ही कुठं चालले तयारी करून? अहो अंकू, तुम्ही कुठे चालले तयारी करून?
अहो. आ ड्युटी तयारी चालू आहे. ड्युट्या करायची की नाही?
चला सफारी प्रेस करा ना बाबा. हे सिया म्हणते मी कधी काकू व्हिडिओमध्ये दिसत नाही. हाय कर आता, कर ना हाय Smitu. तर ना हिला म्हटलं आंघोळ करून या, आमच्या सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, दहा मिनिटात तयार होऊन आली हे पोरगी आणि तिला व्हिडिओमध्ये यायचं होतं म्हणून म्हटलं चला थोडंसं दाखवून देते तुम्हाला पण. तर चला आता पटापट मी कामं करते, स्वयंपाक करते, कामं तर सगळ्या आटोपले. आणि ना कालचा उपास आहे कालपासूनचा, आज सोळाचा पण आहे, साडे दहा वाजले, आता एक तास लागते स्वयंपाकाला. तर पटकन स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर जेवण, म्हणजे उपास सोडायचा आहे, बाराच्या आधी तरी सुटला पाहिजे. मला ना असं किचन बघून इतकं मस्त प्रसन्न वाटते, खरंच खूप छान मनासारखं. जरी मॉड्युलर नाही आहे ना तरी पण किचन ना खूप असं मनासारखं वाटायला लागलं आजकाल, कारण ह्या पाट्या आणि ते तिकडलं रॅक छोटंवालं आणि ही तर रॅक आपली छानच होती. त्यानंतर इकडे जे अरेंज केलेलं आहे ते तर खूप छान वाटते आणि वातावरण तर इतकं मस्त प्रसन्न आहे ना बाहेर, इतकं फ्रेश छान वाटत आहे एकदम. असं जसं उपासाचा थकवा वगैरे असते ना तो अजिबात जाणवत नाही आहे.
तर आज ना स्वयंपाकात बनवलं होतं पाटवळीची भाजी, भजे, पापड, वरण, भात, कढी आणि पोळी. तर एवढं सगळं बनवलं, फक्त स्वीट मेनू नव्हता. आणि देवपूजा तर बघितलीच आहे तुम्ही मगाशी. रोज छान आता टवटवीत असे फुलं निघतात. आता उन्हाळा संपला त्याच्यामुळे ना पावसाळ्याचे फुलं जे आहे ते असे छान दिसतात, असे फुलून दिसतात आणि छान असे उगवलेले असते. नाहीतर पावसाळ्याचे उन्हाळ्याचे ना खूप असे कोमेजलेले फुलं राहते.
अरे याची एकच वेळा धुतले रे. अरे अरे.
तर इथे ना माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, देवाला नैवेद्य वगैरे ठेवला आणि त्याच्यानंतर ज्यांच्यासाठी उपवास केला त्यांचे पाय धुवून छान त्यांना अक्षदा लावून मगच मी उपवास सोडते. तर असं मी नेहमीच करत असते. आषाढी एकादशीचा उपवास असते, कार्तिकी एकादशीचा उपवास असते किंवा मग दसरा झालं, पोळा झाला, दिवाळी झाली, ह्या वेळेस ना, दिवाळीला नाही पण दसरा आणि पोळ्याला, तर ह्या वेळेस ना मी नेहमीच यांना अक्षीद लावून पाय धुवून सगळं काही जे आहे उपवास नंतर मग सोडल्या जाते. आणि सोबतच जेव्हा मुलंसुद्धा असते तेव्हा मग मुलांचेसुद्धा पाय धुते. आणि या गोष्टी मी माहेरी बघत आलेली आहे. माझ्या आजी, काकू, आई ह्या सगळ्या जणी ह्या गोष्टी करताना बघितल्या. सासरी नाही बघितल्या मी ह्या गोष्टी, खूप क्वचित माझे सासरी सण झाले आहे लग्नापासून, पण माहेरी मी ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्याच गोष्टी मी इथे फॉलो करते. बऱ्याचशा गोष्टी आहे, सण खण ह्या गोष्टींना मी तिथूनच शिकलेली आहे. सासरी मला नाही शिकायला मिळाल्या कोणत्या गोष्टी.
ताईंनो, रोज पावसाची बरसात सुरू आहे आणि माझे चन्ने मुन्ने बघा, दोघं पण मस्त पाऊस बघत आहे. काय चालू आहे पिल्लू? पाऊस सुरू आहे. तुझं काय सुरू आहे रिदमी? तू
माझ्या पप्पाचा वेट माझ्या पप्पाचा वेट करणं चालू आहे.
मस्त जोराचा पप ओ पप्पाचा वेट करणं सुरू आहे. पप्पा येईल ना?
येईन आता, अर्धा एक घंटा झाला ना.
हम्म.
मला माहित आहे अर्धा एक घंट्यानंतर येणार होते.
हो, जास्त जोराचा नाही आहे. तू पडशील बेटा, सरळ हो,
तसा लेटला.
सरळ हो. पाऊस आहे आणि ना अहो जे आहे ते जेवण केले त्यांनी तिकडेच. तर आमचं सकाळचं थोडंसं भज्याचं बॅटर होतं, तर रात्री मस्त पाऊस पा योगायोग पाऊस आला आणि भजे म्हटलं तर खरंच खायला बढिया वाटते. आता आम्हीच आहोत तिघं मायलेकं, तर ते येतील, जेवण करून येणार आहे आणि जेवण झालं पण आहे त्यांचं. आताच मी तुझा अभ्यास घेत होते, आता अभ्यास झाला, म्हटलं चला आता पटापट गरमागरम भजे काढते. बाकीचं पोळी आहे, भाजी आहे, सकाळचं जेवढं काही आहे ना सगळं शिल्लक होतं. आणि हे असते ना तरी पण स्वयंपाक नव्हता करायचा, फक्त हे बनवायचं होतं आणि थोडंसं आणखी बेसन पीठ भिजवलं असतं मी. आणि मुलांना आलू भजे पण आता हेच भजे करून खाऊन घेते, कारण मग हे वेस्ट जाईल त्याच्यामुळे. तर चला आता पटकन बनवते, सकाळीच बनवले आणि थोडे ठेवले होते कारण सकाळी फास्ट सुटला होता माझा कालपासूनचा. तर चला ट्रायपॉडला मोबाईल लावते आणि मग बनवते.
तर ना मी इथे आता घेऊन घेतलेले आहे भजे करायसाठी, कारण हे जे बॅटर आहे ना हे ठेवलं असतं तर परत ते मग सकाळपर्यंत आणखी ते खराब झाल्यासारखं होते आणि त्याच्यातनं थोडासा मी सोडा टाकला होता सकाळच्या वेळी, त्याच्यामुळे ते जे बॅटर आहे ते आणखी खाली तळाला जाऊन बसलं. सोडा टाकलं की लगेच केलं की बरं होते, नाहीतर मग ते फुगत नाही नेक्स्ट टाईम करायला घेतलं तर. तरी पण छान झाले, गरम गरम करून खावंसं वाटत होतं, कारण पाऊस बाहेर सुरू आहे आणि असे जे काही उन्हाळी वाळवणीचे पदार्थ आहे, पापड्स वगैरे किंवा मग भजे झालं किंवा मग अजून काही सँडविच, ब्रेड पकोडा, ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या अशा पावसाच्या सीझनमध्ये खायला एक वेगळीच मजा वाटते. तिकडे भांडे ना टोपल्यामध्ये बघू शकता इतके सगळे निघाले, कारण सकाळचा स्वयंपाक जो आहे तो बराच झाला होता, भरपूर झाला. आणि हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.